काय नाही, अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता.
हम्म.
त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
आता आरोपी अद्याप अटक नाही आहेत, काय मागणी करायला दादांकडे तुम्ही? थांबा ना, दोन मिनिट.
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं हे कुठं बाळ होतं ते?
हे बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं.
हा हा हा
आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
हा हा
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता.
हम्म.
त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं सुरुवात? तुम्हाला फोन आला, कुठं काय घडलं सुरुवातीपासून सांगा.
आम्हाला पेनगुटमध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं.
पण पेनगुटमध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या.
हम्म.
बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोण आहे काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
हम्म. ठीक आहे.
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
किती दिवसा किती दिवसापासून?
हा हा.
तुमच्या धन्यवाद, तुमच्यामुळे वेळ मिळाला.
आपल्या चॅनेलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं.
हम्म.
आपले खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.